प्रतिकार न्यूज महाराष्ट्रामध्ये मी सोमनाथ खेमनार तुमचे सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. संगमनेर नगरपालिकेची निवडणूक लागली आणि आता 3-4 दिवस काय निवडणूक प्रचारासाठी राहिले, तर आता निवडणुकीला खरी रंगत आली. तर आज आपल्यासोबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आपल्यासोबत या ठिकाणी आपण त्यांचा इंटरव्ह्यू घेतोय. तर इनामदार सर आपल्यासोबत आहे आज. तर आपण त्यांना त्यांच्या काय ध्येय धोरण आहे, काय काम आहे, कशासाठी उमेदवारी आहे, सगळं काय आपण या ठिकाणी त्यांना विचारणार आहोत. तर आपल्या आजच्या मुलाखतीसाठी आपण ही सुरुवात करूया. नमस्कार सर,
नमस्ते.
तुमचं नाव आणि इंट्रोडक्शन द्या तुम्ही.
माझं नाव आतिक कमरुद्दीन इनामदार. माझं गुणवत्ता आहे BA B.Ed.
हां.
मी एक शिक्षक म्हणून गेली 7-8 वर्ष नोकरी केलेली आहे. आता काही कारणास्तव मी नोकरी सोडली. आता माझा छोटा मोठा व्यवसाय आहे कुरणवरला.
हं,
तिथं माझं दुकान आहे.
हं,
त्या दुकानात मी माझा व्यवसाय करत असतो आणि व्यवसाय करत असता असता असताना लोकांशी संबंधही गुण्यागोविंदाचे आहे.
हं. प्रचाराला रंगत आली आहे.
हं, हं.
आता तुम्ही पाहताय गल्लोगल्लीमध्ये खूप कार्यकर्ते त्यांच्या त्यांच्या प्रचाराला फिरताय.
हं.
तर एकंदरीत तुमच्या वार्ड क्रमांक 9 मध्ये अ मध्ये काय परिस्थिती आहे?
आता सध्या प्रभाग क्रमांक 9 अ मध्ये मी नागरिकांचा मागास प्रवर्गामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट ह्या पक्षाकडून अधिकृत उमेदवारी तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर लढत आहे. आणि मी गेली 25-30 वर्ष मी माझ्या पद्धतीने वेळ काढून समाजसेवेची छोटी मोठी कामं करतोय. तर मी वार्डामध्ये पूर्ण प्रभागामध्ये आतिक सर हे नाव घरोघरी प्रचलित आहे. मी काही नौका उमेदवार नाही. जरी आज मी उमेदवारी करतोय संगमनेर नगर परिषद निवडणूक 2025ची, या उमेदवारी या अनुषंगाने उमेदवार ह्या अनुषंगाने मी लोकांना काही नवीन नाही. पहिल्यांदाच मी नगरपालिकेच्या निवडणूक रिंगणात उतरलेलो आहे आणि मला आशा आहे की लोक मला बहुमताने निवडून देतील.
तुम्ही वार्ड क्रमांक 9 मधून उभा आहे. तुमची उमेदवारी म्हणजे तुम्हाला काय काय विशेष म्हणून लोकांनी इथले मतदान द्यावं?
एक तर आता संगमनेरमधली सर्वात मोठी समस्या आहे, संगमनेर शहर हे धूळमुक्त झालं पाहिजे. मी निवडून आल्यावर त्याच्यावर चर्चा घडून आता तसंच संगमनेर शहरातलं जर सर्वात जुनं उपनगर कोणतं असन, सर्वात पहिलं म्हटलं तरी चालन, कुरणरोड हे सर्व संगमनेर शहरातलं सर्वात जुनं उपनगर आहे. पण कुरणरोडची अवस्था पाहिली तर सगळ्या रस्त्यावरती खड्डे.
गल्लीत जे रस्ते बनवलेले आहे, काम होत राहतात, दर 5-5 वर्षांनी काम होत राहतात, अधूनमधून काम होत राहतात. काम असे रखडलेले पण नाही फार जास्त दिवस, पण जेव्हाही काम होतात तर सुमार दर्जाचे होतात. आता सुमार दर्जाच्या कामामागं त्यांचं गणित काय असतं, मागील नगरसेवकाचं धरो किंवा काम करणाऱ्या ठेकेदाराचं धरो किंवा प्रशासनाचं धरो, लोकही त्यांना ज्या विचारित नाही. तर हे सुमार दर्जाच्या कामामुळं अख्खे रस्ते खड्डेमुक्त, खड्डे पूर्ण रस्त्याने खड्डेच खड्डे झालेले आहे. गल्लीतही ही परिस्थिती आहे आणि कुरण रोडलाही हीच परिस्थिती आहे. एखाद्या गाडीच्या मागं चालता सुद्धा येत नाही, एवढं धूळ, साधी मोटरसायकल तरी चालली तर एवढी धूळ मागच्याला धुळीचा सामना करावा लागतो. आणि हीच परिस्थिती पूर्ण संगमनेर शहरामध्ये आहे. आता STPचे कामं चालू आहे, त्यामुळं आता ते तसं एक कारण आहे त्याला का STPचे कामं चालू आहे, परंतु कुरण रोडला STPचे गटर तर नाही, तरी कुरण रोडचा रस्ता एक वर्ष झाला बनवून, 10-12 वर्षानंतर कुरण रोडचा रस्ता डांबरीकरण झालं होतं, पण अवघ्या एक वर्षाच्या आतच त्या संपूर्ण रस्ता खराब झाला. असं वाटतं का 15-20 वर्ष झाले रस्त्याचं कामच झालं नाही. दुसरी एक गोष्ट म्हणजे त्या मागं जो नाला आहे, नाटकी नगर नाला, जो मागून वाहतो मागच्या बाजूने पूर्ण संजीवनी कॉलनी म्हणतो, त्याच्या समोरून तो फार जुना ओढा येतो आपला सुकेवाडीवरून, ते ओढ्याचं नंतर रूपांतर कशामध्ये होतं, नाटकी नाल्यामध्ये होतं, पुढे त्याला सगळी गटार मिळते. तर नाटकी नाला बंदिस्त करणं हे सर्वात आजच्या घडीला सर्वात गरजेचं काम आहे, कारण की तो नाला उघडा असल्यामुळं डुकरं, कुत्रे, भटकी जनावरे तिथं ते पडलेले असतात, मेलेले असतात मृत अवस्थेत. मग डुकरांचा तुम्ही कधी जा तर ते मग तुम्हाला ते नाल्यामध्ये डुकरं दिसतील. मग तिथं राहणाऱ्या आजूबाजूच्या परिसरात राहणारी लहान मुलं असतील, मोठी माणसं असतील, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेलाच आहे, पण ते मोठ्या प्रमाणावर निर्माण होऊ नये, त्यामुळे लवकरात लवकर नगरपालिकेकडे तशी ती मागणी करावं लागेल. आणि निवडून आल्यावर, अधिकृत झाल्यावर तर आपण तशा पद्धतीचा दबाव नगरपालिकेवर निर्माण करून आणि नाटकी नगर नाला बंदिस्त करून तिथं आहे ना त्या बंदिस्त जागेवर जॉगिंग पार्क म्हणजे तरुण असतील, वयस्कर असतील, सकाळच्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस ते जॉगिंग करतील, तिथं शतपावली करतील.
आतिक सरांना आपण इंट्रोडक्शन विचारता विचारता त्यांनी कामाचा डायरेक्ट पाढाच विचारला आहे. सगळं काही त्यांनी काही उमेदवारांना काय कामं करायचे काय ते माहीत नसतं, पण त्यांचं एक विशेष म्हणजे कौतुक करायला लागेल, कामं काय करायचे हे सगळं त्यांच्या डायरेक्टली तोंडपाठच. त्यामुळं अशा काही परिस्थिती. सर, तुम्हाला अजून एक प्रश्न आहे. अपक्षांनी खूप आपल्या संगमनेरमध्ये जवळ 40-50 जणांनी अर्ज ठेवलेत.
हां हां.
अशी परिस्थिती झाली की त्यांचं सरकार तयार व्हायला बसले, तर ते त्याबद्दल काय सांगता?
आता कसं आहे, या 9 वर्षानंतर, हा साधारणतः 9 वर्षाच्या जवळजवळ कालावधीपासून निवडणूक झालेली नाही, तर बरेच हौशे नवशे उमेदवार गुडघ्याला बाशिंग लावून बसलेले होते. आता परिस्थिती अशी झाली का प्रत्येक गल्लीमध्ये 2-2 5-5 उमेदवार तयार झाले.
हं.
आणि जसं याला उत्सवच म्हणू आपण, ह्या उत्सवाला फार मधला काळ फार मोठा गेला, तर मग याच्यामध्ये बरेच उमेदवार हौशे नवशे तयार झाले.
गेलं.
मग सगळ्यांना वाटतं की मी नगरसेवक व्हावं, नगरसेवक व्हावं, त्या पद्धतीने ते सगळे रिंगणात उतरले. आणि जो तो काय करतो त्याच्या निवडणुकीमध्ये जो तो त्याच्या पद्धतीने त्याची आकडेवारी लावत असतो का मला एवढे मतं पडतील, एवढे मतं पडतील.
हं.
कुणी कुणी कुटुंबाची आकडेवारी लावतात, आमची एवढी मोठी खानदान आहे, आमचे एवढे मतं आहे.
हं. हं.
तर मग अशा पद्धतीने ते हौशे नवशे उभे राहतात. त्यांच्या मागं काही विजन नसतं कामाचं, फक्त एक उभं राहायचं, उभं राहायचं असं आहे.
हं. हं. राजकीय पक्षांना याचे डोकेदुखी होऊ शकते.
हा साहजिकच आहे ना, कारण की आता एवढे 4-4 5-5 उमेदवार एकेका प्रभागामध्ये उभे, तर लढण्याचं मार्जिन, जिंकण्याचं मार्जिन एकदम काठावर येऊ शकतं. याच्यामुळे पहिल्यासारखी परिस्थिती नाही ना, 2-3 उमेदवार असले तर समजा आता 5267चा वार्ड आहे, 80% मतदान झालं, 41-4200 मतदान होतं. 2 उमेदवार असले किंवा 3 उमेदवार असले 1500-1600 अशी लढत होत होती, 1200ची लढत. पण आता लढत आली ते 800-900वर, तर मग त्या अपक्षाचा भाव वधारला.
हां. तुमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांचे तुम्ही उमेदवारी करताय त्या पक्षाची, तुमचे किती उमेदवार उभे आहेत संगमनेर नगरपालिकेमध्ये?
आता सध्या संगमनेरमध्ये मी एकमेव उमेदवार आहे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष गटाचा एकमेव मी उमेदवार प्रभाग 9 अ मधून उभा आहे.
हं.
बाकी या ठिकाणी उमेदवार नाही, त्यांचे 2 उमेदवार दिले होते, काही कारणास्तव त्यांनी आपले अर्ज मागे घेतले.
प्रचार चालू झाला आहे तुमचं, बघताय बाकीचे राजकीय पक्षांचे प्रचार एकदम वाढलाय, पण तुमचं वैयक्तिक तुमच्या पक्षाचं किंवा तुमचं वैयक्तिक प्रचाराचे काय ध्येय धोरणं चालू आहे किंवा सध्या कशा कोणत्या स्टेजला प्रचार चालू आहे?
नाही नाही, मी मोठमोठे टोळके घेऊन फिरणं, 100, 200-200 लोकांचे टोळके घेऊन फिरणं हे, आणि त्याच्यावर एक काय म्हणतो समाजामध्ये एक चित्र निर्माण करणं की एवढी जनता माझ्या मागं आहे, तर मी अशा गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. आता लोक सांगतील की याच्या मागं कार्यकर्तेच नाही, तर लोकांना माहिती आहे सरांच्या मागं कोण आहे, सरांच्या मागं जनता आहे, सरांच्या मागं जनता आहे, जनताच्या मनातला उमेदवार सर आहे. सर गेली 20-25 वर्षापासून इथं सामाजिक छोटी मोठं मी माझ्या पद्धतीने काम करत असतो, फार मोठी कामं करत नाही, जे आपल्या आवाक्यात असतात ती कामं मी माझ्या पद्धतीने करत असतो. आणि जनतेची, लोकांची, प्रभाग 9 नंबरच्या लोकांची माझी एकदम सलोख्याचे मित्रत्वाचे कुटुंबासारखे संबंध आहे. तर मी हे टोळके घेऊन हिंडणं याच्यावर विश्वास ठेवत नाही. मी घर टू घर प्रचार करण्यावर लोकांच्या आणखी काही अडीअडचणी असतील ते जाऊन 2-5 मिनटं त्यांना वेळ देणं, ते समजणं ते जेणेकरून येणाऱ्या काळात आपण जर निवडून आलो आणि निवडून येण्यासारखी परिस्थिती आहे, निवडून आल्यानंतर मग ते लोकांचे प्रश्न आपल्याला नगरपालिकेमध्ये मांडता येतील.
सरांना त्यांचा आत्मविश्वास पण आहे की मी निवडून येईन म्हणून, चांगली गोष्ट आहे. सर, तुम्ही 9 नंबरमध्ये आता उभे आहे. इथले स्थानिक प्रश्न तुम्हाला माहीत असेल, तुम्ही इथं राहताय, तुमचा व्यवसाय छोटा इथं, इथले काय स्थानिक प्रश्न जा की तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर तुम्ही सोडवशाल?
हो हो हो. सर्वात प्रथम तुम्हाला सांगितलं ना मी की कुरण रोड आहे ना, संगमनेर शहर धूळमुक्त करावं लागेल. सर्वात जे हाल प्रश्न आहे आज, हे सर्वसामान्य लहान असो मोठे असो लोकांना आहे ना आरोग्याच्या संबंधित प्रश्न आहे हा.
ते नाही, तुमचे तुमचे ते संगमनेर ठीक आहे, तुमच्या वार्डात तुम्ही नगरसेवक म्हणून तुमचे.
नाही नाही, आमच्या वाड्याचा सर्वात प्रथम तर रस्त्याचा प्रश्न मार्गी लावावा लागेल. तर संगमनेर याच्यामध्ये रस्त्यामध्ये ना पायी चालता येत नाही व्यवस्थित, गाडीचा तर विषयच नाही. रस्त्यामध्ये सगळं पूर्ण रस्ता ज्ञानमाता नाही दिल्ली नाक्यापासून तर आपल्या बिलाल नगरपर्यंत तुम्ही सहज एक भेट द्या, चक्कर मारा, तुम्हाला अख्खा रस्ता फुटलेला दिसेल. आणि दुसरा एक प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे की मागचा जो नाला आहे, नाटकी नाला, तो इकडून आपल्या सुकियाळीहून येथून तो नाटकीला मिळतो. नाटकी नाला बंदिस्त करणे, त्या ठिकाणी जॉगिंग पार्क करणे, ते नाला बंदिस्त केल्यावर आणि जी झोपडपट्टी गेली 20-22 वर्ष अतिशय गलिच्छ अवस्थेत ती झोपडपट्टी आहे.
हम्म,
म्हणजे त्या आजूबाजूचं वातावरण अतिशय घाण आहे, कारण की समोरच नाटकी नाला आहे.
नगराध्यक्ष पदासाठी संगमनेर सेवा समितीच्या
हम्म,
त्यांनी किती स्वच्छता ठेवली
अधिकृत उमेदवार डॉक्टर
हम्म,
तर ते सगळा ओलावा तुम्ही गेले तिथं तर तुम्हाला कळेल त्या लोकांची बिचाऱ्यांची काही चूक नाही आहे.
मैथिली सत्यजित कांबळे, निशाणी सिंह.
हम्म.
नगरपालिकेने 22 वर्षापूर्वी त्यांना तिथं आणून टाकलं, पण त्यांचं
प्रभाग क्रमांक 11 अ अधिकृत उमेदवार सुरंजना संदीप
प्रश्न त्यांनी सोडवलं नाही. आता म्हाडाची स्कीम आहे, प्रधानमंत्री आवास योजना स्कीम अंतर्गत त्यांना कुठंतरी ना त्यांची पक्की घरं त्यांना बांधून द्यायला पाहिजे होती.
सिंह. प्रभाग क्रमांक 11 ब अधिकृत उमेदवार खान शाहनवाज डॉक्टर दानिश रईस, निशाणी सिंह.
मी निवडून आल्यानंतर येणाऱ्या काळात.